शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 12 जानेवारी 2025. तर आज आपल्या सई नर्सरीला भेट देण्यासाठी चाकूर लातूरवरून काही शेतकरी इथं आलेत. सर्वप्रथम आपण त्यांच्याकडून ओळख करून घ्या. नमस्कार.
नमस्कार.
प्रथम आपलं नाव सांगा.
नरसिंग बालाजी गायकवाड.
गाव?
आजनसोंडा, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
आपलं नाव?
सूर्यकांत सिद्धराम माने, राहणार तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
लातूर. आपलं गाव?
विठ्ठल रसायन माने, आजनसोंडा.
आजनसोंड, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. तर आज तुम्ही चाकूरहून आपल्या इथं आलाय. ह्याच्या अगोदर आपलं बोलणं कसं झालं होतं?
मोबाईल.
मोबाईलवरून. आपलं कॉन्टॅक्ट कुठून झाला?
मोबाईल.
युट्यूबवर.
युट्यूबवरून झाला, बरोबर आहे. मग तुम्हाला आता नवीन पेरूची लागवड करायची होती.
हां.
त्यासाठी आपलं मला वाटतं बऱ्याच वेळा बोलणं झालं.
झालं.
तुमच्या ग्रुपमध्ये जवळ 14-15 ग्रुप होता.
झालं की, झालं.
हा, मग त्यावेळेस तुम्हाला फोनवर माहिती कशी कशी मिळाली?
हेच तैवान पेरू पीक घेऊ म्हणलं आम्ही. तुम्हाला फोन केला तर तुम्ही सांगितलं आम्हाला की आम्हाला रोपं पाहिजे, आम्ही सांगितलं तुम्हाला. तुम्ही या म्हणलं, आम्ही आलो.
बरं, मग आता आज तुम्ही इथं आलाय. काल रात्री तुम्ही पंढरपूरला आला होता, तिथं दर्शन घेऊन सकाळी इथं आला तुम्ही.
पंढरपूर दर्शन. 1:30 वाजता पंढरपूरला आलो आम्ही रात्री. एक 250 किलोमीटर आमचं गाव.
250 किलोमीटर गाव आहे.
हा.
बरं.
मग तिथं थोडा वेळ आराम केला, दर्शन केलं, मग इथं 9 वाजता आलो ना.
सकाळी.
हा.
इथं आल्यानंतर तुम्हाला काय काय माहिती मिळाली?
सरची भेट झाली आणि सरने चांगलं मार्गदर्शन दिले, कसे लावावे काय नाही ते रोपं. पुन्हा ते सरी करावं म्हणले, पुन्हा सगळं आम्हाला मार्गदर्शन चांगलं केलं.
म्हणजे लागवडीची पद्धत कशी करावी, सर करावी, काय करावी, अजून?
पद्धत, काय खत टाकावे, लिंबोळी खत टाकावे.
हा, म्हणजे खत कोणती कोणती टाकावी लागवड करताना ते तुम्हाला सांगितलं.
हा, हा.
त्यानंतर अजून?
छाटणी.
त्याची छाटणी.
हा, छाटणी कशी करावी, पुन्हा मुळे वाढण्यासाठी थोडं खताचं प्रमाण, ते गूळ, पुन्हा ताक असले सांगितले.
मग त्याचं खत व्यवस्था पण तुम्हाला सांगितलं.
हा, सांगितलं.
बरं, अजून?
अजून काय, असं मस्त मार्गदर्शन दिले, आम्हाला चांगलं वाटलं.
म्हणजे बऱ्यापैकी माहिती दिली तुम्हाला.
माहिती, हा, माहिती, समजली.
समजली का? त्याच्या अगोदर कुठली फळबाग लागवड केली का आपण?
नाही नाही आम्ही नवीनच.
नवीनच आहे.
नवीनच आहे.
पहिली वेळ.
पहिली वेळ आहे. तर आपण सर्वांना सांगत असतो, ज्यावेळेस तुम्ही फळपीक, कोणत्याही फळपिकाची लागवड करता किंवा आपल्याला रोप खरेदीसाठी फोन करता आपल्याला, तसं आपण सांगतो की अगोदर सुरुवातीला इथे या.
हम्म, हम्म.
इथे या, तुम्हाला कोणतं पीक लावायचं आहे, मग आपलं अगोदर आलेल्या लागवडीचं अंतर काय असावं, तुम्हाला मग ते पेरूची बाग पण दाखवली, त्यात अंतर किती काय पण तुम्हाला दाखवलं.
दाखवले, दाखवले. हा, आमचे 10 बाय 10ची लावायची होती. हा, तर ह्यांनी मार्गदर्शन दिले, 10 बाय 6, 5 लावा किंवा 6 लावा. आम्हाला चांगलं वाटलं. आम्ही ह्यांची बाग बी बघितली, आम्हाला चांगलं वाटलं.
मग आपण सांगतो की इथे या, सगळं बघा, प्रात्यक्षिक गोष्टी बघा.
आम्ही तेच झाड आम्हाला तिकडं वाट लावून द्या म्हणले, ह्यांनी इथं या आधी बघा आमची जागा म्हणले. आम्ही आलो, 300 किलोमीटर आम्ही इथं आलो. आणि आम्हाला इथं आल्यानं चांगलंच वाटलं. कुणी बी झालं तरी यायला चांगलं आहे.
चांगलं आहे.
हा,
कारण मला तुम्ही म्हणलं पण होतं की आम्हाला पोच कसं द्यायचं, तुम्ही लोकेशन पण पाठवलं, मी तुम्हाला काय ते असं भाडं लागेल म्हटलं तुम्हाला.
पोच कसं. होय की, होय.
पण काय म्हटलं, आपण सांगतो तुम्ही स्वतः इथे या, सगळी माहिती घ्या. प्रात्यक्षिक आल्यानंतर बऱ्यापैकी माहिती लक्षात येते.
लक्षात येते. नाही, आमची राय वेगळी होती का, चांगली दुसरी लागवड करायसारखी होती, म्हणजे अंतर ह्याचा. सरनं सांगितलं की आम्हाला ते चांगलंच वाटलं.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला इथं आल्यासारखं समाधान मिळालं?
समाधान, समाधान.
समाधान मिळालं का? चाल, तुम्ही जे का आता जवळजवळ 900 रोपं तुम्ही घेतले दादा?
हा, 950 रुपये घेतले.
950 रोपं तुम्ही घेतलेत, तर ती तुमची लागवड 100% यशस्वी आपण करू.
हो.
त्यासाठी फक्त तुम्ही आमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा.
हो हो
आणि तुम्हाला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा.
हा, धन्यवाद सर.
धन्यवाद. सर बंद.